मी 19 ऑक्टोबर 2024ला महाविकास आघाडीने कशा पद्धतीने मतदार याद्यामध्ये नावं घुसडण्याचं आणि कमी करण्याचं काम आहे, ठराविक एका पक्षाला सोयीचे मतदार कुठले आहेत हे आयडेंटिफाय करून मतदारसंघ देखील नावं दिलेली होती. 19 ऑक्टोबर 2024, विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी एक महिना, त्याच्यावर कोणते उत्तर आलं नाही. आज पुन्हा मी स्वतः सीओ राज्य निवडणूक आयोग यांना आणि सीओ इलेक्शन कमिशन म्हणजे चोकलिंगम या दोघांना पत्र दिलेली. दोघांच्या पत्रांची उत्तरं आम्हाला आलेली आहेत. राज्य निवडणूक आयोगाने घेतलेल्या याच्यात दुबार मताच्या विषयी त्यांनी दिलेलं स्पष्टीकरण आम्हाला मान्य नाही आहे. त्याच्यावर आम्ही ऑब्जेक्शन घेणारं पुन्हा पत्र त्यांना दिलेलं आहे.